मंदिरात आहे ना, नाक्यावर आल्यावर एस टी आले बघा समोर. आणि मस्तपैकी आहे ना आता होलीचा आणि आपला बीच मजगावचा मंदिरवर आलोय. गणपती खरं मच्छी मार्केट हलवा आहे हलवा. मा ताईने आहे ना कालवांच्या रेसिपीला सुरुवात. कोयती नाही भेटली, पण ही खोबरा निसायची काय बोलतात तिला, मोरली भेटली म्हणजे ती तरी.
मोडली धरा कारा पटापट चला.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मित्रांनो आहे ना ताईच्या घरी जायचं आहे आपल्याला. तर आई आणि पप्पा आणि मी सोबत आहे. तर आज बघू आपल्याला एस टी भेटली तर एस टीने जाऊ, नाहीतर आपण शितारीने जाणार आहोत. तर इथूनच व्हिडिओला सुरुवात करतोय. संध्याकाळ पण झाले, तर पटापट जातो नाक्यावरती. चला व्हिडिओला इथूनच सुरुवात. व्हिडिओ आला तर नक्की लाईक करा. तर इकडं बघताय करबे आहेत, काजू शंभर शंभर काजू गोळे आहेत आणि इकडं कर्द आहेत. आज आम्ही गेलतो रानात, तर आता जाणार आहोत आम्ही ताईच्या घरी. आणि इकडं आई कालवा निसतंय कायला, म्हणजे ही पण ताईलाच आहेत करवंद आणि काजूचे गोले. आणि तिकडं आहेत कालवा. दाखव किती निसलीस, भरपूर घेतलेत म्हणजे ताईला देण्यासाठी.
आमचा आहे उपास.
आईचा आहे उपवास वाटतं. बघा किती कालवा आहेत. तर आता आपण सोबत येतात, पप्पा आई सोबत नाही येतात ना. बोरले बोरलेला होते. आज ताईच्या घरी जायचं आहे आणि इकडं आई पण येणार आहे ताईच्या घरी.
ताईला बघा.
काजू गोळे, करवंद, काळवं, थोडीशी तिकडं आंबा पण आहेत.
आंबे नक्की कारून दे ना.
आणि इकडं राजू, ए राजू आहे एकवीरा मावले. तर पाया पडून मस्त की चला आपल्या प्रवासाला मित्रांनो सुरुवात करणार आहोत. तिकडे बघताय वीर आहे, म्हणजे जवळच वीर आहे आमच्या घरापासून. समोर बघताय पपईचा झाड आहे, पण पपई आलेत पण पिकलेत नाही पूर्ण. मंदिराचं काम बघा कसं मस्त की कलर केलाय. आता आलोय बापदेवाच्या देवला, बघताय समोर बापदेवाचा देवला आहे. आणि मित्रांनो आहे ना नाक्यावर आल्यावर एस टी आले बघा समोर. चला. आणि मस्तपैकी आहे ना आता होलीचा टायमिंग आहे ना, तर नाक्यावर जास्त गर्दी नसतं. आपल्याला एस टी भेटलंय, तर एस टीने आज प्रवास.
पप्पा आणि आई पप्पा आणि आई पाठीमागं बसले. पप्पा, ओ पप्पा, आई. आणि आता संध्याकाळ झाले ना मित्रांनो, सनसेटचा व्ह्यू घ्या.
आता खाली गेलो आणि ते टोपलाच पाया खाली.
आणि आपला बीच मजगावचा. इकडे गलीला आहे कोणतरी. वडाचं झाड बघा कसला भारी वाटतंय. तर टेपावरती आहे आपण. तर राकेदाचं हॉटेल येईल बघा, मस्त हॉटेल श्रीप्रसाद. रामाचं मंदिर कधी होते काय माहिती रामाचं मंदिर. तिकडे पोरा क्रिकेट खेळतात. मच्छी विकतात बाय. खाडीपाड्यातलं मंदिर बघा. हा इकडं आहे आतमधून कोलीवाडा आहे, नांदगाव कोलीवाडा. इकडूनच जायला लागतं. भारी वाटतंय ना पाठचा सीन मित्रांनो. एस टीला गर्दी पण नाही, वाडी बिडी मस्त बघ. एस टीला कशी गर्दी पण नाही ना. नांदगाव बोलल्यावर वाड्या जाम असतात इकडं. नारळाची बाग बघताय समोर आणि एस टी आता बंद. पुढं बघा गणपती मंदिरवर आलोय. गणपती मंदिर, नांदगावचं गणपती मंदिर. आणि नागेश्वर पाखाडीत आता आपण पोचलोय. एस टीचा प्रवास. नारळीची बाग बघा किती, केलीची झाडं सुद्धा आहे. आणि एस टी बघा समोर जात. नागेश्वर पाखाडी बघा किती भारी वाटतंय लोकेशन. म्हणजे कोकणातला नजारा सुद्धा एक नंबर. हिरवी हिरवी झाडं सुद्धा. तर नवीन बंगला झालाय समोरच, सुंदर बंगला आहे.
Neel garden, Neel garden hotel बघताय. आणि सनसेट व्ह्यू साठी मी या साईडला आलोय, म्हणजे तिकडं होतो मी आता, तिकडं आई बाप्पा बसले. आणि एस टी खाली असल्यामुळे एस टी फास्ट चालते, तरी सनसेट व्ह्यू काय आपल्याला दिसला नाही. भरपूरच फास्ट चालते एस टी. समुद्र किनारा दिसत, आवाज येत असेल तर कमी. समुद्राचा व्ह्यू घ्या, बघा समुद्र बघा किती. तर कधी कधी मित्रांनो आहे ना, एस टीचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवतो, कारण पुढे जाणं जायचा प्रवास असला ना का खूप आनंद होतो आपल्याला, कारण कोकणामध्ये फिरण्याचा आनंद खूप चांगला असतो. शिकणी पप्पा किती एस टी फास्ट चालते ना, जाम फास्ट चालते की ना? आपण येऊन पोचलोय काशीद मध्ये. काशीद थोडा पुढे राहिला, चिखलीमध्ये जाऊ आपण. म्हणजे आता काशीदला लगेच जाऊ. म्हणजे एस टी एवढी फास्ट आहे ना, आणि एस टी मध्ये गर्दी कमी आहे, माझा आवाज नसेल जाईल. खूप भारी वाटतंय, वारा आहे खूप आहे. संध्याकाळचे फास्ट चालते बघा एस टी. तर आपण आलोय काशीद मध्ये. काशीदचा मंदिर बघा, काशीदचे बंगले बघा, व्ह्यू घ्या काशीदचा. आणि बीच सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. बीचचा आनंद घ्या. काशीद बीच.
संध्याकाळ असल्यामुळं काही घोडागाडी आपल्याला बघायला भेटली नाही इकडं. नागमोडी वलन आग लागली, टर्न मारते एस टी. पण संध्याकाळ होत आले, सात साडेसात वाजले आणि आपण पाठीमाग मध्ये बाराशे. आणि आता तुम्हाला समुद्र किनारा बघायला भेटतोय परत एकदा. फास्ट मध्ये आहे एस टी. ताईच्या घरी जायचं आहे. चला एस टी चालली, आपला प्रवास इथं संपला. तर आपण आता मित्रांनो एस टी मधून जस्ट उतरलोय आणि इथं मिठाईचं दुकान आहे बघतोय समोर. तर आता ताईच्या घरी जायचं आपल्याला. इकडं मच्छी मार्केट, हलवा आहे, हलवा माखले,
हा काय हलवा आहे?
पाले पण आहे तिकडं. मग हा बघा किती मोठा हलवा आहे.
हा हलवा कसा
हा
बाराशेला हलवा.
मंदिर आहे, सोन्याची मंदिर. बघे बोरलीला आल्या आल्या मार्केट आहे इकडं.
मार्केटची का? हा, ते आता बोलते.
सुकड आहे, बघे आहे. भरपूर दिवसांनी आपण आलो इकडं बोरलीमध्ये.
काय काय तुमच्याकडं?
आणि सुकी मच्छी पण आहे इकडं, तिकडं पण भरपूर आहेत. आणि संध्याकाळ आहे ना तशी गर्दी वाढत जाईल इकडं.
सुकटचा कसा भाव आहे?
बाबा बोलले ते चालू इथेच आहे.
आता अडीचशे.
अडीचशे आहे काय? भरपूर म- मच्छीवाले बसतात आपल्या इकडे. दिव्या बघा तिकडं घरी आलो ताईच्या.
मी गेलती ती आता दवाखाना बरं
हे बघा कर्दा आणले
जाम घामटवलंय.
आणि इकडे करबाई काजूचं गोल.
मोठा तांब्या ना.
कापते मग, थांब जरा चहा.
फायनली काजू गोले ताईच्या घरी आलोय. आणि ह्याच्यात कालवा आहेत नाही आई? कालवा आहेत ना? दाखवा कालवा बघू दे.
उघडून दाखव ना काय काय.
हे बघा, कालवा.
पाणी टाकायला लागेल ते.
तर ताईने आहे ना कालवांच्या रेसिपीला सुरुवात पण केली.
आई
इकडे ताई आहे आपली बघा. आणि आले आले म्हणजे रेसिपीला सुरुवात केली. मस्त की कालवांचा तडका मारला. कालवांची रेसिपी. मसाला बघा घेतलाय. मसाला जाम लागतोय तिखटपणा येण्यासाठी.
सुकी पाहिजे ना?
हा.
सुकी बनवू ना?
हो, सुकी सुकी. म्हणजे आले आले बनवलंय तिने.
बोल.
बस.
पातळ.
जरा काम सुरू आहे आणि बंद आहे.
कोथिंबीर पण घेणार आहे. इकडे कोथिंबीर आहे.
कोथमीर टाकते.
कोथिंबीर वाटतं टाकणार आहे तिकडं, कटिंग करते.
ते जेवण का?
काय झाला?
मस्त की कोथिंबीर बघा.
कुठे गेली बाई ती?
मग का- मग काजूचं गोलं कधी करणार आहेस?
मोबाईल घेऊन गेली. आता करा ना.
घे टाक.
आई तू जारा मीठ आणतच नाही का?
मीठ टाकते मस्त.
त्यांना बारीक मिठाचा अंदाज आहे.
जारा मीठ मस्त.
पलटी.
मस्त आहे बांगडे. ह्या गोलूला ना?
नाही, हिला येत नाही. ह्या मॅचिंग होत नाही.
श्रद्धाला काय गोलूला?
श्रद्धाचे.
आणि ह्या गोलूचे, दिव्याचे. दाखव ड्रेस. वरती कर, वरती.
श्रद्धाला बोलायचं दाखव श्रद्धा.
भारी वाटते.
तो घालून फिरायचा आहे तिला दे.
आणि हा एक आहे, हा पण दाखव.
गोल गावभर फिरे का?
तो श्रद्धाचा आहे का गोलूचा आहे?
गोलूचा लहान पोर.
दिव्याचा आहे हा.
ते का
आणि हा श्रद्धाचा आहे.
मस्त दिसते बस.
डिझाईन भारी आहे ही, डिझाईन भारी आहे. ह्यो काय आहे?
वळणी बिळणी
वळणी आणि हे लेगीज.
लेगीज.
आणि हा कितीला आहे?
अकराशे रुपये.
अकराशे. कुठून घेतलास?
काय माहिती, या दुकानचं नाव यावरच ना. आपण कशाला वरती बघता पोराला.
आणि तो?
तो फ्री आहे.
तो फ्री आहे. ह्याच्यावर फ्री आहे वाटतं अकराशे मध्ये.
जवळ तसं नाही.
मस्त वाटते ना असे कपडे घालायला तुला
आई आणि पप्पा ताई आहे.
ते अशी एवढेच मागवतात की ह्याला.
मस्त की कालवांची रेसिपीला उकल आले बघताय.
ती नाही ऐकत.
हा
अरे काय ना बोलली मला राखेर पाडवली.
हे बघा आमची श्रद्धा, तिकडे आहे ताई. हाय कर हाय.
ती चाकू आहे
येडे
कालवांची रेसिपी झालेली आहे मित्रांनो, गरम गरम.
हे घे.
पहिला आता आहे ना काजूचे गोळे आहे, निसणार आहे मस्त की. आणि इथं श्रद्धा,
श्रद्धा काय दीदी मिलायचा
श्रद्धाची मैत्रीण आली तशी श्रद्धा पाला आली.
कोणी काय गिफ्ट देऊ त्या बारक्या बाबीला
एवढ्या सूर्य आणि सूर्य आणि को कोयती नाही भेटली, पण ही खोबरा निसायची काय बोलतात तिला,
दीदी
मोडली जरा कारा पटापट चल.
मोरली भेटली, म्हणजे ती तरी एक निसायला जमल काजूचे गोळे.
अजून काय देऊ तिला बाबीला द्या.
आणि पप्पा इकडे सोलायचं काम करते.
अरे बाबा
आणि इकडे श्रद्धाची भंकस बघा. श्रद्धा हाय कर, श्रद्धा हाय कर.
बाबीला हा गिफ्ट दे बाबीला त्या.
जाऊ नको, आपल्या दुकानावर जायचं आहे.
अरे गप्पा रे बाबा, खेळू दे
आई पाटापाटा निसतंय आणि पप्पा इकडे गोले काढतोय.
लवकर ये दीदी. ये ग लवकर.
जुनजुन झालेत म्हणजे एकदम गोला म्हणजे असणार त्याच्यामध्ये.
तर पिशवीवर टाका घाल.
हा बघा तुम्हाला गोला दाखवतो. बघा गोला किती मोठा आहे. काय काय कौलं आहेत ना ते आई बाजूला का.
तुला माझं पण नाही, तुझ्या खांद्यावर गेलं माहित आहे ना?
हम्म
बघ सुरी चालायला पाहिजे ना.
बाबा गेला तर
क्लिअर आलाय बघा. ते बघा जातच नाही मधलं.
ती चालताना नाही.
आई इकडं मला जेवण वाढतंय, पहिला भात देते आई.
चावून वेगळेच आहे तो आई.
बस झाला बस झाला. आणि काय बोलतोस तू?
चावल नाही बघ ते.
भात टाकते.
आणि इकडे आहे आपले कालवांची रेसिपी.
कालवा खालीच तर काय होते तुला?
मस्त बनवले, लाल लाल नाही बनवले.
बस सगळं की पप्पा का पप्पाला सांगतो पप्पा चालवायला मी सांगतो.
काय बोलतो कालवा खालीच तर काय होते तुला?
पप्पा ते बारके चालले उद्या चालव चालव सगळं मग.
कालवांचं गोलं एक नंबर असतं, ताईने बनवलंय आज.
सुंदर पाहिजे सगळ्यांचा तो काय रस्ता खात.
ला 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 ला.
बस झालं बस झालं.
शिकल शिकल
असा मुद्दाम लढाई करते.
या जेवायला मित्रांनो,
बरे चटई आहे ना आपली?
चटाई हाय.
चला उठा.
या मित्रांनो जेवायला.
ती आता मग आता.
कालवांची रेसिपी मस्त बनवली ताईने.
दहा पाच रुपये बाकीच्यांना.
तिला गप्प याला जेवू दे.
ही रेसिपी कशी बनवली सांग. घे घे का.
मीठ टाकलं हो भातात.
नाही.
मला फसवते.
आई तुझं टाकलं?
नाही फसवत.
ते कशी
मस्त बनवले.
गोलूच कर, गोलूच कर तो.
उकड झालंय रेडी.
शेमाराला पाहत असेल.
शिजले.
हालत हालत मस्त.
ना हलत नाही टाकायची. आणि आता काजू गोळे बघा, गोळे तयार झाले. एकात दोन घ्यायला पाहिजे टो, म्हणजे असे वा ह्याच्यामध्ये आहेत. बाकीचे श्रद्धा या काजूचे गोळे खायला मस्त झाले. मित्रांनो, आजची प्रवासाची व्हिडिओ आणि आपण आता ताईच्या घरी आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोणी मित्रांनो नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तोपर्यंत टाटा, बाय बाय.